पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्त पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीने आयोजित तीन दिवसीय विचार प्रबोधन पर्वाचे उद्घाटन अतिरिक्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्या हस्ते करण्यात आले. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका लगत असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती स्मारकाकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. या निंदनीय कृत्याचा शिवशाही व्यापारी संघ, अखिल भारतीय छावा युवा संघटना व बापू बिरू वाटेगावकर धनगर व मातंग समाज महासंघाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. राज्य सरकारने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचे नियोजन केले आहे, परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिका याकडे दुर्लक्ष केले आहे. ही निंदनीय बाब आहे. जनसंपर्क विभागाला तात्काळ कारणे दाखवा नोटीस आयुक्तांनी द्यावी व कर्तव्यात कसूर केला म्हणून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अर्धाकृती स्मारकास दूध अभिषेक करून पुष्पहार अर्पण करण्यात आला.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती एकतीस तारखेला आहे. त्याच्या निमित्तानं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं तीन दिवसीय जयंती प्रबोधन पर्वाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काल या जयंती पर्वाचं उद्घाटन महापालिकेने लाखो रुपये खर्च करून मोठ्या दिमाखात केलं, परंतु पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा जो महापालिकेच्या लगत अर्धाकृती पुतळा आहे, स्मारक आहे, याला महापालिकेनं हार घातलेला नाहीये, पुष्पहार अर्पण केला नाही. यांच्या या निंदनीय कृतीचा छावा संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं, धनगर समाज बांधवांच्या वतीनं गणेशजी आपल्यासोबत आहेत, गणेश खरात आहेत, सचिन अण्णा लिमकर आहेत, छावा संघटनेचे मच्छिंद्रजी चिंचोले आहेत, व सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपण या महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त या ठिकाणी करत आहोत. राज्य सरकारनं तीनशेवी जयंती साजरी करत असताना मोठ्या सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे, परंतु राज्य सरकारच्या आदेशाला या महापालिकेनं केराची टोपली दाखवून या पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या अर्धाकृती स्मारकाला पुष्प अर्पण केलेलं नाही. ही अतिशय खेदजनक आणि निंदनीय बाब आहे. मी या आयुक्तांना विनंती करतो की आपण जनता संपर्क विभागाचे जे काही प्रशासकीय यंत्रणा असेल यांच्यावरती तात्काळ कारणे दाखवा नोटीस बजावून आपण यासंबंधी दिलगिरी व्यक्त करणं अपेक्षित आहे. तुमच्या या निंदनीय कृतीचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. जय मल्हार, जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.